महाराज सोडणार नाही. अहो धीर देत नाही आम्हाला, काय करायचं?
पण काय करणार आहे? शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. वार केला असता पण तलवार गंजली होती.
दिसते होती पण मला माहिती.
आता ह्या जोर आल्यावर चाल लागेल.
मग काय करायचं आता?
शिपाई, तुम्ही आता माघार नका घेऊ. हे घ्या माझे शिर आणि करा धडा वेगळे.
काय करणार आता? आमच्या पण शेवटी पोटा पाण्याचा प्रश्न आहे आमचा. चांगली पाठव मस्त पैकी. हा धार आली पाहिजे. हा अरे राज कर मग वार आली तर धार
अरे करताना खरोखर माझ्या पोटच्या मुलाची आठवण येते यार, कसं मारू?
तो मारू जशी मारा तशी मार.
हा काय काय हा थरथरत आहे म्हणून ते असते ना पीएसपी
कोण म्हणजे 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 मला समज नाही काय ही काय नाही
एनर्जी, ताकद. माणूस आपल्या विसरतो सर्व ते देवा
काय काय म्हणते काय ते पूर्ण बोल ना, त्याचा अर्थ वाटताय.
काय हवं.
जाऊ दे, राहू दे, राहू दे, मग राहू दे, मला काय करायचं आहे?
हम्म आता संधी काम करूया बाबा लवकर.
काम कर माझं का बाबा व्हायला नाही पोर बघ केवढं तर. हा एवढंच पोर मला भीती वाटते.
एक दोन
थांबले रडते.
कर्मा चंडाला
मुलीची हत्या करताना स्वतःच्या मुलीची आठवण झाली नाही का? एकेकाचं पेट उडावून टाकली.
अहो नाही मी नाही बुवा, बघा नाही. माफ कर सरदार, काय तर म्हणजे आमचं पण नाही जात आहे. उदयभान सिंग सर्व चांगलं आहे.
आमची नोकरी झाली हो, आमची बाजी पडते.
तू काय आमचं पण पोट भरलं आहे.
कोण आहे तो आरामखोर? त्याचं वाटतं नाव सांगा, खलास करून टाकीन त्याला साल्याला.
राजा उदयभान सिंग. पण आम्हाला कशा मारताय? तुमचा मारा काय ते?
आम्हाला आमच्या कशा उघडता इथं आमची चड्डी ओली होती उभारण्यामध्ये.
आम्ही आधीच कंटाळलो त्याला.
चुप
मला मरू द्या सरदार, नाहीतर माझ्यामुळे त्यांच्या निष्पाप बायकांचा तो बळी घेईल.
आमची बायका
गेला गेला.
चुप. ही कोण? कोणाची मुलगी?
कोणाची रे
उदयभान सिंग तिथे जंगलात भेटलेली.
तू? कोण व्यंकोजी
लहान असताना शिकारीला गेले असताना का ती जंगलात भेटली होती. हो तर आम्ही उलट सांगितलं तर काय तर तू आम्हाला मारून टाकेल.
मारून मारून टाकील बिचारी.
मग काय करायचं आम्ही?
एवढे स्वर्गात गेली असते व तुम्ही नाही आला तर.
म्हणजे तो नराधम तुम्हाला छळतोय तर
हा चलतोय महाराज, बस ना काय मुच्छड उदय खान झाला, सोडत नाही आम्हाला तो.
तुमचा सोडत नाही आम्हाला, माहिती आहे काय? हो, दिवस रात्र तुमच्या मुलांना बोलतो.
मग मी सांगतो तसे करा.
महाराज सांगा, तुम्ही सांगा तसेच आम्ही करू.
नक्की मी पण तयार आहे बुवा.
तुम्हाला तुमचा राजा पाहिजे ना?
हो राजा पाहिजे आम्हाला.
नक्की नक्की पाहिजे आम्हाला तुमचा राजा.
हा युवराज सूरज.
काय वा युवराज सुरा जिवंत आहे.
हा हे माझं धोरणा
होय, हा सूरज जिवंत आहे,
आता लढतोय, आडाचा कलाकार आहे.
अजून आहे अवकाश.
परंतु त्याला माहित नाही तो एका राजाचा मुलगा आहे म्हणून.
हा ठीक आहे ठीक आहे.
हा
हे सांगतो तसे करा. तुमच्या सैन्यात तुम्ही सांगा, राजा विरुद्ध बंड करा. आपला युवराज जिवंत आहे, आपण त्याला राजा करूया.
नक्की नक्की करू.
पण ही गोष्ट त्या कर्मचांडाला कळता कामा नये.
इकडची गोष्ट तिकडे गाड्या नाही. नक्की
राज्याचे सर्व गुप्त दरवाजे उघडे करून ठेवा.
नक्की नक्कीच करणार आम्ही. चांगलं होतं तर काय?
उद्याच्या अमावस्येच्या रात्री आम्ही दोन काळांचा अंत करणार, त्याला कायमचे संपवणार.
दोन तास हा नाही ना, हा एक काळ
दोन काल आम्हीच आहे. आमच्या युवराज राजा होणार हो, आमच्या युवराज राजा होणार हो, आमच्या युवराज राजा होणार हो, आमच्या युवराज राजा होणार हो.
चल मुली, आमच्या गुहेत चल, तिथे तुझी सारी व्यवस्था करू. चल.
काका, ही राजकन्या आणि इकडे याच मुलीला मी वाघाच्या शिकार वाघाच्या तावडीत सोडवली होती. मी राजकन्या नाही, मी एक शूद्रकन्या. तू शूद्रकन्या असलेस तरी मनाने फार सोज्वळ कन्या आहेस. मी एका पापी मातेची कन्या आहे सरदार. पाप पाप तर तुझ्या मातेने केला होता, मग मग तुला कोण पापी ठरवणार? सरदार, पापी मातेची कन्या ही पापीच असते असेल, पण आमचं मन ते मांडणार नाही.
शाबास सूरज, शाबास. एका गरीब माणसाला तो आपल्या राजाप्रमाणे वागवतो आहेस. खरा राजा शोभतोच आहे तू.
काका, काका, या तुमच्या शिकवणीमुळेच लोकांची आम्हा सुखदुःख कळतात.
कळतात ना? मग आपल्याला एक फार मोठी कामगिरी करायची आहे. आहे ना तुझी तयारी?
कोणती कामगिरी?
उद्या जनतेला त्या दोन राक्षसांच्या जबड्यातून सोडवायचं आहे. आहे ना तुझी तयारी?
काका, तुमच्या शिकवणीमुळेच सूरज फार हुशार झाला आहे आणि मोठा सुद्धा. सांगा सांगा कोणती कामगिरी करायची आहे? या फरशीच्या एका घावाने त्या काळा पाटातो यम यम सदने.
चंद्रपूर नगरीचा राजा उदेभान सिंग, त्याचा महामंत्री विरसेन, या गोर गरीब जनतेला त्याने छळला आहे. त्याला कायमचा यमदस्ती पाठवायचा आहे.
मग चला तर काका, या जनतेला या राक्षस लोकांच्या लोकांपासून मुक्त करूया.
उद्या त्या पहाटेच्या प्रहरात्री ते बेसावध असताना त्यांच्यावर झडप घालायची, त्यांना कायमच्या स्वर्गवासी करायचे.
चला तर.
जय कालीमा, जय.
जय कालीबा,
जय कालीमा.
जय कालीबा, जय कालीबा, जय कालीबा.
हॅलो, हे पहा, कैलासवासी हरिविश्राम पानगले, कैलासवासी हरिविश्राम पानगले यांच्या स्मरणार्थ कुमार वैष्णव सुनील पानगले यांच्याकडून आता चालू असलेल्या वगनाट्यासाठी रोख रक्कम दोनशे रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. तसेच प्रीती विजय महादे, सौ प्रीती विजय महादे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक. तसेच सौ योगिता रामचंद्र गावडे, सौ योगिता रामचंद्र गावडे हिचकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच आमचे लाडके, आमच्या सर्वांचे आणि या धारेखालील वाडीचे.
महामंत्री, आपला राज्यकारभार व्यवस्थित चालला आहे ना?
सध्या काही ठीक वाटत नाही महाराज. प्रजामध्ये काहीतरी कुजबूज चालली आहे.
आमच्या विरुद्ध कट का झाला? कोण आहे त्याला शोधून काढा आणि नस्त बस्त करून त्याला आमच्या हवाले करा.
जय महाकाली, जय महाकाली, जय
खबरदार, आमच्या स्वाम्यावर हल्ला कर.
जय कालिया.
आमच्या मार्गावर आळ येणारा कोण आहेस तू?
कोण देवा
तुझा बाप तुझ्यासारखा काळांचा काळ कर्दन काळ.
बाप उच्चार
तू असेल काळाचा कदर का, पण हा उदय भानसिंग तुला घाबरणार नाही.
वीरसेन, या पोराला ओळखतोस?
असं जंगली जनावराला ओळखत नाही मी. तोंड सांभाळून बोल, नाहीतर या तलवारीने तुझे दोन तुकडे करेन.
तर एक गाव दोन तुकडे
अरे तू नाहीच ओळखणार. अरे आपल्या पापी माणसाला आपल्या कर्तव्याची ओळख नसते. त्यांना दिसते ते बघतात पाप. आता चंद्रसेन महाराज यांच्या त्यांच्या पत्नीचा चंद्रकलाचा तुम्ही दोघांनी खून केला आणि त्याच्या जीवावर उठलात आणि ह्या बाळाच्या जीवावर उठला. अरे राक्षसा, अरे तुला कशी ओळख असणार? चंद्रसेन महाराज यांचा हा एकुलता एक मुलगा सूरज आहे.
फाटली फाटली एवढी फाटली.
काय सूरज सूरज जिवंत आहे?
काय काय काका,
आता शिवायला कोण येणार?
या राक्षसाने माझ्या आईवडिलांना मारून टाकलंय.
हो युवराज, या कर्मचंडाळाने प्रजा थोर प्रजा पालन करताना यांनी यमदासनी पाठवला.
देव माणूस होता, राजा माणूस.
पण काका, पण तू या गोष्टीत माझ्यावरून का लपवल्या?
युवराज, तू ऐन तारुण्यात आला होतास. तुझा संसार रक्त, तू रागाच्या भरात काहीतरी बरं वाईट करायचा आणि तुझ्या आईचा मला शब्द होता.
तर मग चंडावलो, आज तुम्हाला जिवंत सोडणार नाही. माझ्या आई वडिलांच्या खुनाचा बदला मी घेणार आहे. विजय राक्षसा,
राव समजा समर्थ समजा.
तर भिडाव समशीर समशेर.
युवराजांचा जय असो, युवराजांचा जय असो.
काका, आज तर हे दोघे संपले. हो, उदयभानचे पळणार आहे, पण पळून पळून पळणार कुठे? काका, तुम्ही त्याच्या मागाला जा,
उदयभान, मी त्याच्या मागावर जातो. सूरज, तू तुझ्या जीवाला सांभाळ.
आम्ही आहोत बरोबर.
हे
काका, त्याची काळजी करू नका. काका साहेब त्याच्या मागावर गेले, त्यांच्याही जीवाला परवाई होऊ शकतं. आम्हीही त्याच्या मागावर जातो.
चला चला.
शिपाई.
जय कालिमा, जय कालिया, जय कालिमा.
कोण आहे कालिया? आता माझ्या समोर ये. आपण मला
उदयभान,
जय कालिमा.
हा काळाचा कदमकाल तुझ्या समोर उभा आहे.
तो असेल काळाचा कडक का, पण उदय भासी तुला घाबरणार नाही. माझ्या समोर आलाची तुला त्या तुकडे करून टाकेल. समजलास?
कोण आहेस? ओळख हा आवाज, ओळख हा चेहरा. अरे नाही ओळखणार तू. तुझ्या पापाने कुजलेली बुद्धी आणि अहंकाराने कुजून गेला हा तुझा देह, तू कसा ओळखणार?
हा उच्चड.
तुझ्या धमकीला हा उदासी घाबरणार नाही. कोण आहेस तर सांग, स्पष्ट सांग, कोण आहेस तू?
अरे वानसिंग,
नाही तर तुझा शरीर दहा वेळा करून टाकेल.
आता तुझे दिवस संपले. आज मी कोण आहे तो?
बोल लवकर, कोण आहेस तो सांग मला.
वीस वर्षापूर्वी तू याच जागेवर एका सत्वशील माणसाचा खून केला होतास. खून केला होतास की नाही?
हो केला होता तो आमचे आमचे सेनापती विजय यांना आम्ही सांभाळले होते. तो आमच्या क्लासचा कंटाचा आडवे येत होते म्हणून आम्ही त्याला संपवले.
हरामखोर, स्वार्थ साधण्यासाठी तू एका स्वामीनिष्ठ सेवकाचा कपट कारस्थानी खून केला. त्याच वेळी त्याची पत्नी ही बातमी ऐकताच तिच्या प्रेतावर बेशुद्ध पडली. ती परत कधी उठलीच नाही. त्या तुमच्या झटापटीत त्यांचा एकुलता एक मुलगा तुमच्या हातून निसटला. तोच हा उदय.
कोण उदय? उदय त्या वेळेला तू वाचलास, पण आज ह्या बाई उदय भाईंच्या हातून वाचणं शक्य नाही.
ह्या फरशीला आज तुझ्या पापी रक्ताची तहान लागली आहे. आज तुझा शेवटचा दिवस.
तर कुणाचा शेवटचा दिवस वेळ आला समजेल. हा उदय भासी तुला तुझ्यासारख्या मरणाला घाबरणार नाही.
विणा तुझी तलवार
काय भिडव
आणि हा सांभाळ माझ्या फरशीचा वार.
जय कालीमा, जय कालीमा,
जय कालिमा.
जय कालीमा. आपल्या पुढे.
सादर होतोय. काळाचा काळ कर्दन काळ, काळाचा काळ कर्दन काळ.
रायभान, आज माझ्या आई वडिलांच्या आत्म्याला शांती मिळणार. त्या दिवशी हसत होता, पण मी माझ्या आई वडिलांच्या जगण्यासाठी भीक मागत होतो, परंतु नाही, तुझ्या त्या पापी विचारात ते बसत नाही. त्याच्या तुझ्या त्या कपटी कारस्थानामध्ये देव झाला होता.
माफ करा उदय, मला माफ कर.
चुकीला माफी नाही.
नाही, आज साक्षात परमेश्वर जरी आला तरी तुला माफ करणार नाही. तू गोर गरिबावर केलेले अन्याय, त्यांच्या बायका पुरण मुलींची लुटलेले अब्रू, त्यांच्यावर केलेले जुलूम तुझ्या मरणाची साक्ष देत आहे.
नाही का मी चुकलो.
काय कालिया, चुकीला माफी नाही.
बरोबर आहे.
अरे अशा हजार चुका जरी केला असता तरी काही त्याचा उपयोग होणार नाही. माझ्या आई वडिलांची कुणाची आग माझ्या ह्या हृदयात सारखी सतावते आहे. माझ्या पवित्र आईच्या आणि वडिलांच्या मूर्तीस विनम्र अभिवादन करून आणि कल्लू काकांच्या वचनाची पूर्तता करून मी आज एक महाकालाचा अंत करणार आहे. जय कालिका, जय कालिमा, जय कालिमा, जय कालिमा.
गेलं गेलं बघ, गेला गेला नक्की मेला काय बघ.
आज माझ्या आई वडिलांच्या आत्म्याला शांती मिळेल.
पण तुम्हाला बरं वाटतंय.
जरा पगार तर वाढवला नाही.
आई बाबा,
मी आराम करू राजा.
मी तुमच्या खुनाचा बदला घेतला. कल्लू काका, मी तुम्हाला दिलेले वचन आज पूर्ण केले. जय कालीमा, जय कालीमा, जय कालीमा, जय कालीमा.
जय कालीमा, जय.
काका, ते कल्लू काका कोण आणि आई बाबा? तुम्ही असा काय सूर लावलाय? कल्लू काका, आई बाबा, काका, ते कल्लू काका कोण आहेत?
आई सूरज, ते तुला कळणार नाही, ते एक मोठी कहाणी आहे,
काका, ही कोणती कहाणी आहे? आम्हाला आम्हाला सांगाल का?
सांगतो. ऐक, माझ्या वडिलांना महाराजांनी दरबारात बोलावलं. महाराजांचा हुकूम मिळताच ते तात्काळ निघाले आणि मीही त्यांच्यासोबत निघालो. आणि जंगलाच्या मध्यभागी जात असताना अचानक दोन हे राक्षस उदेभान सिंग आणि तो वीरसेन माझ्या वडिलांवरती हल्ला केला. त्याच्या त्या जुलमी राजसत्तेला माझ्या माझे वडील बळी पडले आणि मी मात्र त्या सटापटीतून वाचलो. एका झाडाच्या झुडपात लपून सर हे पाहत होतो. माझ्या वडिलांची बातमी माझ्या आईला समजतात. आई धावत आली आणि प्रेतावर पडली. ती पुन्हा उठलीच नाही. मी अनाथ झालो. एक वेळ विचार केला, महाराज चंद्रसेन यांच्या दरबारात आसरा घ्यावा, परंतु नाही, ते राक्षस मला जिवंत सोडणार होते. तसाच भटकत भटकत जंगलात आलो. भुके भुकेने पोटात आग उठली, तहानेने जीव व्याकुळ झाला. त्यावेळी एक नरभक्ष नरभक्षक माझ्या समोर येऊन थकला. पण माझी केविलवाणी परिस्थिती पाहून त्याला माझी दया आली. माझी सारी परिस्थिती त्याला मी सांगितली. त्यांनी मला जवळ केलं. पण त्या त्यावेळी मी केवळ पाच वर्षाचा होतो. त्यांनी मला मोठं केलं. त्यांनी मला गरिबांचा कैवारी, काळांचा काळ, कर्दन काळ म्हणून बनवलं. त्या जगतपिते काकांचे नाव कल्लू काका म्हणून होते. त्यांनीच माझं नाव कालिया म्हणून ठेवलं.
कालिया?
आणि त्यातच तुझी माझी भेट झाली. अशी माझ्या जन्माची कहाणी आहे. कल्लू काका की जय, काली माते की जय, कल्लू काका की जय.
कल्लू काका की जय हो, कल्लू काका की जय हो.
चल मग सुराज, तुझ्या आईला दिलेलं वचन पूर्ण करायचं आहे. राज्याची राजगादी आणि तुझी गोरगरीब जनता तुझ्या आतुरतेने वाट पाहत आहे.
हो
चल सुराज.
काका, त्या आधी त्या आधी मी असा माझ्या मनात विचार आला होता की एखादी शिकार करावी आणि आणि ती शिकार करून त्या सिंहासनाला दान करावी.
हो, चांगली कल्पना आहे.
त्या त्यानंतरच त्यानंतरच त्या सिंहासनावर बसा.
शाबास सुराज, खरा युवराज शोभतो आहेस तू. चला, जय कालीमा, जय कालीमा.
जय कालीमा. जय कालीमा.
मला ऐकत जा राहण्याच्या.
जय ए कालिया.
आहे आहे जेव्हा काय करतात काय.